होसम्या अर्थमंत्री होसम्या अर्थमंत्री निधीची तरतूद झालीच पाहिजे तरतूद शंभर टक्के अनुदान सर्व शाळांना शंभर टक्के अनुदान थप्पा वडिस थप्पा वडिस पेन्शन पाहिजे पेन्शन पाहिजे चौदा ऑक्टोबरचा शासन निर्णय पाहिजे चौदा ऑक्टोबरचा शासन निर्णय पाहिजे चौदा ऑक्टोबरचा शासन निर्णय पाहिजे शिक्षक समन्वय संघाचा शिक्षक समन्वय संघाचा घेणार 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 گینار جل سمادي گینار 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 کون منتا ديت ناي يشتيشوار رام ناي کون منتا ديت ناي يشتيشوار رام ناي याच्याशिवाय टप्पावर पाहिजे टप्पावर धारी पाहिजे टप्पावर अनुदान आमचा मिळाला पाहिजे शंभर टक्के अनुदान मिळाला पाहिजे शंभर टक्के अनुदान मिळाला पाहिजे

प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक या शाळांवर जवळजवळ बहात्तर हजार शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी गेल्या पंचवीस वर्षापासून विना वेतन काम करतात सरकारने या सर्व शाळांना कायमस्वरूपी मान्यता दिलेल्या होत्या कायमस्वरूपी विनांतत्वर मान्यता दिलेल्या असल्यानं सर्व कर्मचाऱ्यांनी जवळजवळ दोनशेच्या वर आंदोलन केले त्यानंतर सरकारने कायम शब्द हटवला आणि टप्प्याटप्प्याने अनुदान देण्याचं मान्य केलं ज्यावेळेस टप्प्याटप्प्याने अनुदान देण्याचं मान्य केलं त्यावेळेस पहिला फॉर्म्युला होता वीस टक्के चाळीस टक्के साठ टक्के आणि ऐंशी टक्के सरकारने त्यामध्ये दोन हजार चौदाला सरसगट शब्द आणला आणि तो अनुदानाचा फॉर्म्युला बदलवला ठीक आहे सरकारच्या काही धोरणांनी बदलवला असेल परंतु त्यानंतर दरवर्षी टप्पा वाढ होण्याला पाहिजे होता तर सरकारने अद्यापर्यंत टप्पा वाढ केलेला नाही आता कुठेतरी ह्या सर्व शाळा साठ टक्के अनुदानावर गेलेल्या आहेत आणि त्यानंतर अघोषित काही शाळा आहेत तर त्यांना एक छदाम आतापर्यंत मिळत नाही म्हणून आमचे सरकारकडं कायमस्वरूपी मागणी आहे का या शाळा सर्व शाळांना शंभर टक्के अनुदान दिलं पाहिजे परंतु सरकार त्याकडे अक्षमे दुर्लक्ष करत आहे आता देखील चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला शासनाने आदेश केला शासन आदेश निर्गमित केला का या शाळांना एक जून दोन हजार चोवीस पासून पुढील वाढीव टप्पा दिला जाईल ही घोषणा करून देखील शासनाने त्यातून पळ काढला नागपूरला अधिवेशन झालं त्याच्यामध्ये निधीची तरतूद केली नाही त्यानंतर आत्ता अधिवेशन चालू आहे अजिबात निधीची तरतूद नाही म्हणजे शासनाने दोन हजार एकोणीसला सुद्धा अशीच फसवणूक केली आणि अठरा वर्षाचा आमचा पगार गायब केला आज देखील त्याच अवस्थेमध्ये सरकार असल्यामुळे शेवटी आम्हाला नाविलाच झाला परवा आमच्या एका बांधवानं गळफास घेऊन आत्महत्या केली सरांनी आणि त्याच पद्धतीनं आम्हाला असं वाटतंय की सरकारला जास्तीत जास्त आत्महत्या झाल्या पाहिजे जास्तीत जास्त लोक मृत्यूमुखी पडले पाहिजे आणि मगच सरकार जर अनुदान देण्यात असेल आणि जर सरकार जर खिजून खिजून मारत असेल गेल्या वीस पंचवीस वर्षापासून सरकार खिजून खिजून या सर्व शेवकांना मारण्याचा विचार आहे म्हणून आमच्या मनात असं आलं का सरकारना मारण्यापेक्षा आम्ही स्वत जलसमाधी घेऊ किंवा आत्मदहन करू या स्वरूपानं आपलं मरण पत्करू आणि सरकारवरचा बजा कमी करू हा खरं म्हणजे उदात्त येतो परंतु आमची एक मागणी माफक मागणी अशी आहे का आम्ही मेल्यानंतर शासनाने या सर्व आमच्या बहात्तर हजार शिक्षक आणि शिक्षक कर्मचाऱ्यांना न्याय देवा हीच खरं म्हणजे आम्हाला सर्वांना भावपूर्ण आदरांजली ठरेल धन्यवाद